नमस्कार मित्र हो, the politics चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्र हो, आपण आज पाहणार आहोत की भारत चीन संबंधामध्ये काय परिस्थिती आहे आजच्या परिप्रेक्ष्यामध्ये, कारण सात वर्षानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदी चीनच्या दौऱ्यावर जाणार आहेत. ट्रम्प यांनी लादलेल्या अतिरिक्त टॅरिफ दरम्यान भारतासाठी हा दौरा किती महत्त्वाचा आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. पंतप्रधान नरेंद्र मोदी Shanghai cooperation organisation S C ओच्या बैठकीसाठी चीनला जाणार आहे. त्यामुळं भारत आणि चीनमधील संबंध सुधारण्याची शक्यता आहे. आणि मग या आंतरराष्ट्रीय संबंधामध्ये शेजारी राष्ट्रांचे संबंध किती महत्त्वाचे आहेत हे आपण सातत्याने पाहत असतो. मग आताच्या या घडामोडीमध्ये संपूर्ण जगावरच ट्रम्प ज्या पद्धतीने आक्रमक होत आहेत टॅक्स लावून, तर त्या अनुषंगाने ही बैठक किती महत्त्वाची आहे. ब्रिक्समध्ये सुद्धा मोदींची आणि यांची भेट झालेली होती आणि म्हणून मग नरेंद्र मोदी शांघाय कॉपरेशन ऑर्गनायझेशनच्या बैठकीला चीनला जाणार आहेत. त्यामुळे चीन आणि चीन भारत याच्यातील संबंध सुधारण्याची शक्यता आहे. एकतीस ऑगस्ट ते एक सप्टेंबर या काळात तियानजिन येथे या बैठकीचं आयोजन करण्यात आलेलं आहे. त्यात चीनचे राष्ट्राध्यक्ष शी जिनपिंग आणि रशियाचे राष्ट्राध्यक्ष व्लादिमीर पुतीन हे देखील उपस्थित राहणार आहेत. मुख्य म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि शी जिनपिंग यांच्यात द्विपक्षीय बैठक होण्याची शक्यता आहे. पंतप्रधान मोदी एकोणतीस ऑगस्टच्या आसपास जपानला भेट देऊन नंतर चीनला जातील असं बोलल्या जाते आहे, असं वृत्त आहे. पंतप्रधान मोदींचा चीन दौरा महत्त्वाचा आहे का? या दौऱ्यामुळे भारत चीन संबंध सुधारणार का? ही आपल्यासमोरची प्रश्न आहेत. पंतप्रधान मोदी या महिन्याच्या शेवटच्या शांघाय कॉपरेशन ऑर्गनायझेशनच्या शिखर परिषदेसाठी चीनला भेट देण्याची शक्यता आहे. दुसरा मुद्दा आपल्याला यामध्ये अभ्यासाचा तो आहे, तब्बल सात वर्षांनी मोदी चीनला भेट देणार आहेत. याआधी त्यांनी जून दोन हजार अठरामध्ये शांघाय कॉपरेशन ऑर्गनायझेशन शिखर परिषदेला परिषदेसाठी चीनचा दौरा केलेला होता. त्यानंतर तिसरा मुद्दा आपल्याला घ्यायचा आहे की तेवीस ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी कझानमधील सोळाव्या ब्रिक्स परिषदेच्या वेळी पंतप्रधान मोदींनी शी जिनपिंग यांची भेट घेतलेली होती. शी जिनपिंग यांनी शेवटचा भारताचा दौरा ऑक्टोबर दोन हजार अकरामध्ये केलेला होता. त्यानंतर काही महिन्यांनी पूर्व लडाखमध्ये चीनने घुसखोरी केली. पंतप्रधान मोदींच्या दौऱ्यापूर्वी चीनचे परराष्ट्रमंत्री वांग यी अठरा ऑगस्ट रोजी भारताचे राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोवाल यांच्याबरोबर दोन्हीही देशामधील सीमा प्रश्नांवर चर्चा करण्यासाठी भारतात येणार आहेत, अशी माहिती द प्रिंटने दिलेली आहे.
भारत चीन हे जे संबंध आहेत ते अत्यंत नाजूक आणि अत्यंत महत्त्वाचे आहेत. पंतप्रधान मोदीचा चीन दौरा आणि म्हणून महत्त्वाचा ठरतो आहे. का महत्त्वाचा आहे? तर दोन हजार वीस मध्ये पूर्व लडाखमध्ये प्रत्यक्ष सीमारेषेवर एल ए सीवर गलवान येथे झालेल्या लष्करी संघर्षात पँगॉंग व्हॅलीमध्ये वीस भारतीय जवान आणि अनेक चीनी सैनिक मारले गेले होते. चीनने अधिकृतपणे त्यांच्या बाजूने चार सैनिक मारले गेल्याचं कबूल केलेलं होतं. त्यानंतर पंतप्रधान मोदींचा हा पहिलाच चीन दौरा आहे. तेव्हापासून दोन्ही देशांनी सीमावाद सोडवण्यासाठी राजकीय, लष्करी आणि राजनैतिक स्तरावर अनेक चर्चा केलेल्या आहेत. नोव्हेंबर दोन हजार चोवीस मध्ये पंतप्रधान मोदी आणि शी जिनपिंग यांची यांची रशियातील कझान शहरामध्ये भेट झाली आणि त्याच्या काही दिवसांनी भारत आणि चीनमधील सैनिकांनी माघार घेतली असे सांगितले जाते. तेव्हापासून या दोन्ही देशाचे संबंध सुधरत आहेत. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग आणि परराष्ट्र व्यवहार मंत्री एस जयशंकर यांनी या वर्षाच्या सुरुवातीला चीनमधील शांघाय कोऑपरेशन ऑर्गनायझेशन बैठकीला आपण सहभाग नोंदवणार आहोत असं दर्शवलेलं होतं आणि त्यानुसार गेल्या महिन्यात शांघाय कोऑपरेशन ऑर्गनायझेशन बैठकीदरम्यान वांग यी यांच्याशी झालेल्या चर्चेत जयशंकर यांनी व्यापार निर्बंध, प्रत्यक्ष नियंत्रण रेषेवरील तणाव कमी करणे यासारख्या महत्त्वाच्या मुद्द्यावर भर दिलेला आपण पाहिलेला आहे. तसेच दहशतवाद, फुटीरतावाद या विरोधात कठोर भूमिका घेण्याची गरज असल्याचं त्यांनी सांगितलेलं आहे. त्यामुळेच मोदींच्या चीन दौऱ्याचा मार्ग मोकळा झाल्याचं दिसते आहे, असे स्वतंत्र परराष्ट्र धोरण विश्लेषक डॉक्टर सोहली दास यांनी द इंटरप्रिटरसाठी लिहिलेलं आहे. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांना रशियाकडून तेल खरेदी केल्याबद्दल भारतावर दबाव वाढव वाढवलेला आहे. अशाच वेळी पंतप्रधान मोदी चीन दौऱ्यावर जाणार आहेत. या दौऱ्यामुळे काही गोष्टीमध्ये सुधारणा होणार आहे भारत चीन संबंधामध्ये. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांनी भारतावर अतिरिक्त पंचवीस टक्के टॅरिफ लादल्याच्या आदेशावर स्वाक्षरी केलेली आहे. यापूर्वी ट्रम्प यांनी तीस जुलै रोजी भारतावर पंचवीस टक्के टॅरिफ लादण्याची घोषणा केली होती आणि आता अतिरिक्त पंचवीस टक्के टॅरिफ लादण्यात आले आहे. अमेरिकेची पाकिस्तानशी वाढलेली जवळीकही भारतासाठी चिंतेची बाब आहे. द इंटरप्रिटरच्या लेखानुसार या परिस्थितीत चीनबरोबरच्या संबंधामध्ये तात्पुरता समतोल साधण्यास भारताला अमेरिकेच्या विरोधात भूमिका घेण्याची संधी मिळेल. भारत आणि चीनमध्ये काही मतभेद असूनही अजूनही कायम आहेत. ऑपरेशन सिंदूर नंतर मे महिन्यात भारताबरोबरच्या संघर्षादरम्यान चीनने पाकिस्तानला मदत केली होती. पंतप्रधान मोदी शांघाय कॉपरेशन ऑर्गनायझेशनच्या व्यासपीठाचा वापर करून जगाला सीमापार दहशतवादावर कठोर भूमिका घेण्याचे आवाहन करू शकतात. पाकिस्तानचे पंतप्रधान शाहबाज शरीफ यांच्या उपस्थितीत पंतप्रधान मोदींचे हे भाषण होण्याची शक्यता आहे. पंतप्रधान मोदींनी शांघाय कॉपरेशन ऑर्गनायझेशन शिखर परिषदेसाठी चीनला भेट देण्याचा निर्णय घेतल्याने या मंचाला भारत किती महत्त्व देत आहे हे देखील दिसून येते. दास यांच्या मते शांघाय कॉपरेशन ऑर्गनायझेशन बरोबर भारताचा सहभाग क्वाड, ब्रिक्स, जी सेवन यासारख्या गटांबरोबरची मोदी सरकारची रणनीती दर्शवतो. या परिषदेच्या मदतीने चीन, रशिया, इराण आणि काही मध्य आशियाई देशाबरोबर सर्वोच्च स्तरावर संवाद सुरू ठेवण्यासाठी भारताला एक धोरणात्मक जागा मिळते आहे. भारत चीन संबंधामध्ये सुधारणा पूर्ण आंतरराष्ट्रीय राजकारणाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाची आहे. पंतप्रधान मोदीच्या चीन दौऱ्यावर सरकार लवकरच निर्णय घेईल आणि योजना निश्चित झाल्यावर त्याची अधिकृत घोषणा केली जाईल असं सूत्रांनी इंडियन एक्सप्रेसला सांगितलेलं आहे. गेल्या वर्षी नोव्हेंबरमध्ये मोदी आणि शी जिनपिंग यांच्या भेटीपासून भारत आणि चीनमधील तणाव कमी झालेला आहे. त्यांच्या भेटीपूर्वीच भारत आणि चीनमध्ये पूर्व लडाखमधील देपसांग भागात पुन्हा गस्त सुरू करण्याचा निर्णय घेतला होता. त्यानंतर दोन्ही देशामधील संवाद वाढलेला आहे. चीनने कैलास मानसरोवर यात्रा पुन्हा सुरू केलेली आहे आणि भारताने चीन पर्यटनासाठी व्हिसा पुन्हा सुरू केलेला आहे. भारत चीनी विमाना विमान कंपन्यांसाठी भारतातून थेट हवाई प्रवास सुरू करण्याचाही प्रयत्न करत असल्याची चर्चा आहे. दोन्ही देशातील संबंधामध्ये सुधारणा असूनही भारत आणि चीनमध्ये सीमेचा मुद्दा कायम आहे. अजूनही सुमारे पन्नास हजार ते साठ हजार सैनिक सीमारेषेवर दोन्ही बाजूनी तैनात आहेत. लष्करी दल कमी करण्यासाठी आणि माघारीसाठी चर्चा सुरू आहेत. पंतप्रधान मोदींचा चीन दौरा भारत आणि चीन यांच्यातील संबंधांना नवीन दिशा देतो का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. मित्र हो, आपल्याला काय वाटते आपण कमेंट करून कळवा. या चॅनलवर नवीन चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.